च्या संदर्भामध्ये एक विस्तृत बैठक सह्याद्री इथे घेतलेली होती. आता सुद्धा काही आमदारांच्या, सन्माननीय मंत्री आदिती तटकरे यांच्या मागणीनुसार मी विधानभवनात देखील पीओपीच्या संदर्भात बैठक घेतलेली आहे. यामध्ये मुळामध्ये जे सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे त्यांच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे पीओपीच्या मूर्ती बनवण्याबद्दल त्यांच्या काही निकष आहेत, त्याच्याबद्दल काही त्यांचे निर्णय आहेत आणि त्याच्यामध्ये पीओपीच्या बद्दल बंदी आहे. आणि त्यामध्ये ना नागपूर खंडपीठात देखील आणि मुंबईच्या हायकोर्टात देखील विषय झाला. महा सन्माननीय न्यायालयाने हा सुमोटो विषय घेतलेला आहे आणि याच्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणेच कारवाई करावी असा आदेश दिलेला आहे. आणि हे खातं म्हणून, एक डिपार्टमेंट म्हणून कोर्टाच्या संदर्भातले आदेश आणि सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे आदेश हे आम्हाला बंधनकारक आहेत. पण तरीही मी आत्ताच बैठक आदिती तटकरे आणि काही सन्माननीय सदस्यांना घेऊन केली होती. त्या बैठकीमध्ये काही लोकांनी असं सांगितलं की पीओपी हे कसं हानिकारक नाही आहे आणि मी त्यांना सांगितलं की त्याचे तांत्रिक पद्धतीने पुरावे आपण द्या. आम्ही सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाला या संदर्भामध्ये लिहून याच्याबद्दलची म्हणजे काय त्यांची स्पष्टता नक्कीच मागवू. जर असे काही पुरावे असतील तर मी welcome करेन. त्याचबरोबर सगळ्या ज्या मूर्ती असतात, ज्या वेगवेगळ्या उत्सवांमध्ये आपण वापरतो, खास करून महाराष्ट्रात गणेश उत्सवामध्ये वापरतो, या मूर्तींचं जे विसर्जन आहे ते जर आर्टिफिशियल कुंड तयार करून त्याच्यामध्ये केलं तर ह्या पीओपीच्या मूर्त्यांचं नुकसान तसं होत नाही. पण जर आपण नॅचरल नदी, तलाव, सरोवरांमध्ये केलं, समुद्रामध्ये केलं तर याचं प्रदूषण होतं. या सं या कारणाने या मूर्तीच्या संदर्भातला प्रश्न निर्माण झालाय. पण या मूर्त्यांवर एक मोठा उद्योग, एक मोठा वर्ग, अगदी गरीब वर्ग जो कष्ट करतो, काम करतो महिनोन महिने आणि या मूर्त्या उभारतो, हा नक्की आहे. पण प्रदूषण हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आणि कोर्टाचे आम्हाला जे निर्णय आहेत ते आमच्यासाठी सर्व श्रेष्ठ आणि क्रमप्राप्त आहेत. पण आम्ही या बैठकीमध्ये जे काही शास्त्रज्ञ पुरावे आणणार आहेत ते पुरावे आम्ही सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाला देऊ आणि त्यांच्याकडनं स्पष्टता मागवू आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी पण चर्चा करतोय आणि एल एन जी डी कडे पण आम्ही विनंती केलेली आहे की याच्यामध्ये जर काही असे शास्त्रयुक्त पुरावे आले तर आम्हाला काही इंटरव्हेन्शन कोर्टात करता येईल का, याच्याबद्दल आम्ही चर्चा करतोय. लवकरच त्याबद्दल स्पष्टता.